Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
एका एकरामध्ये मिरची आणि कलिंगड मिळून 12,000च्या आसपास रोपं बसली. सेटिंग वगैरे एक नंबर होती.
बर बर
त्याच्यामुळं काय झालं की रोपाची वाढ झपाट्याने झाली,
बर.
मुळी वाढायला लागली रोपाची. हो, त्याचा फायदा झाला. त्याच्यामुळे काय झालं की याच्यावर जे थ्रिप्स होतं कीटक मावा हे म्हणजे दिसेनाशी झालं सगळं.
हां हां. नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमस्कार.
नमस्कार.
आज आपण आलेलो आहोत रणदिवेवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे. हा आपण पाहू शकता कलिंगडाचा प्लॉट आहे. एक एकराचे कलिंगडाचा प्लॉट आहे.
हो, एक एक.
आता या कलिंगडाच्या प्लॉटसाठी Rama Agrotech company through आपण सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत नियोजन गेल्या वर्षीही केलं आणि ह्या वर्षीही केलेलं आहे. तर Rama Agrotech कंपनीचं नियोजन कशा पद्धतीचं आहे आणि काय आहे हे जाणून घेण्यापूर्वी आपण शेतकरी मित्रांची ओळख करून घेऊया.
हो.
सर, आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी प्रशांत महादेव खेडकर, मुक्काम पोस्ट रणदेवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
हां, बरं. Rama Agrotech कंपनीची ओळख आपली आणि तुमची कशा पद्धतीने झाली?
Rama Agrotechची ओळख आपली अशीच प्लॉटवर भेट द्यायला आले Rama Agrotechचे कर्मचारी. त्यांनी आम्हाला व्यवस्थित माहिती सांगितली आणि आम्ही त्याचं व्यवस्थित हे पण केलं, म्हणजे औषधं बी घेतली, वेळोवेळी सोडली, फरक चांगला व्यवस्थित दिसला आम्हाला.
बर बर बर. हां हां. बर बर.
औषधं खूप चांगली आहेत.
बाकीच्या औषधाच्या कम्पॅरेटिव्हली Rama Agrotechची औषधं कशी आहेत? म्हणजे आतापर्यंत मिळालेला रिझल्ट कसा वाटला तुम्हाला?
औषधं आता आपण 2 वर्षापासून यांचं कस्टमर आहेत. औषधं एक नंबर आहेत, सेटिंग वगैरे एक नंबर होते, सगळे व्यवस्थित आहे.
बर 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 बरं. आता ही लागवड केलेली कुठल्या कलिंगडाची जात आहे?
हे मिलडीचे कलस मिलडी म्हणून आहे.
बर बर. आणि एका एकरामध्ये किती रोपं बसले?
हे एका एकरामध्ये मिरची आणि कलिंगड मिळून 12,000च्या आसपास रोपं बसली.
बर बर. 12,000 म्हणजे आंतरपीक आपण मिरची घेतलेली आहे यामध्ये.
12,000. हा, आंतरपीक मिरची आहे, आरमार जातीची मिरची आहे आणि त्यातून कलस मिलडीची व्हरायटी.
हां. बर बर. सुरुवातीला जेव्हा रोपांची लागवड झाली आपली, त्यावेळेस आपण ड्रिचिंगसाठी तुम्हाला रामा गोल्ड, स्टीम ग्रो आणि रोटो मॅजिक हे मिक्स करून आपण ड्रिचिंगसाठी दिलं होतं.
रामा गोल्ड.
त्याचा काय फायदा झाला तुम्हाला?
त्याच्यामुळं काय झालं की रोपाची वाढ झपाट्याने झाली, मुळीचा खालून फास्ट चालायला लागली, पांढरी मुळी वाढायला लागली रोपाची.
बर. हां, पांढरी मुळी वाढली. बर.
अजून म्हणलं तर कलर काळोखी चांगली आली, आणि वाढ झपाट्याने वाढ झाली.
बर बर बर. त्यानंतर आपण तुम्हाला निमकरंज आणि गटमुट निम ह्याची फवारणी दिलेली होती.
हा, ह्याची फवारणी.
थ्रिप्ससाठी मावा तुडतुडा जी कलंगड्यावर जे कीटक आहेत त्याच्यामुळे जे प्रॉब्लेम होतो बाबा, तर ते त्यासाठी आपण तुम्हाला ते गटमुट निम आणि निमकरंज दिलेलं होतं.
कीटक आहेत. निमकरण दिलं होतं.
त्याचा फायदा तुम्हाला झाला का चांगल्या प्रकारे?
हो, त्याचा फायदा झाला. त्याच्यामुळे काय झालं की ह्याच्यावर जे थ्रिप्स होतं, कीटक, मावा, तुडतुडे हे म्हणजे दिसेनासे झालं सगळं, व्यवस्थित झालं सगळं, म्हणजे रोगाला बळीच पडले नाहीत रोग सुरुवातीपासून.
हां हां. बर बर बर. आणि त्यानंतर आपला ज्ञानशक्तीचा यूज आपण केलेला आहे.
हा, ज्ञानशक्ती यूज केला.
हम्म
ज्ञानशक्तीमुळे काय झालं की रोपाची वाढ व्यवस्थित झाली, आकारानं वाढली, पांढरी मुळी चालली व्यवस्थित.
हम्म हम्म. बर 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 बर. आणि आता सध्या हा प्लॉट जो आहे तुमचा मेलेडी, हा सेटिंग अवस्थेमध्ये, ह्याच्यासाठी आपण काय केलं तर Rama Agrotech कंपनीचं तुम्हाला काय प्रोडक्ट दिलं ज्याच्यामुळे ही एवढी भयानक आणि खतरनाक सेटिंग तुमची कलिंगडाची झालेली आहे?
हा, सेटिंग व्यवस्थित. आता रामा ॲग्रोटेकचं आपण बायोसमृद्धी म्हणून बायोसमृद्धी वापरले.
हा.
त्याच्यामुळे काय झालं की सेटिंग असे लांब झाले आणि मिरचीला भरपूर फुटे आले.
बर बर. मिरचीला फुटवा आला, ह्या ज्या आंतरपीक आहे मिरची ते सुद्धा चांगल्या प्रकारे तुमचं आलेलं आहे.
हा हा, आंतरपीक मिरची ते त्याला भरपूर फुटे आले बायोसमृद्धीमुळे आणि कलिंगडची सेटिंग भरपूर वाढली.
बर. सेटिंग झाली, त्यामध्ये साईज पण झालेली आहे बऱ्याचशा कलिंगडाची बघतो आपण साईज झाली.
हा, बऱ्याचपैकी साईज पण झाली व्यवस्थित चांगली.
बर. रामकृष्ण हरी. हे तुमचे वडील आहेत.
वडील आहेत आपण.
बर. कसं वाटलं म्हणजे तुम्हाला जेव्हा मी तुम्हाला भेटायला आलतो <laughs> Rama Agrotech कंपनीचं नियोजन, तुम्हाला काय वाटलं होतं औषधामध्ये, काय कसं आहे, कशी वाटली औषधं?
औषधं तुमच्या औषधामुळं आम्हाला एवढा फायदा झाला की आमची पहिल्या परिस्थितीत आणि आताच्या परिस्थितीत चांगला बदल केला औषधाने, एवढं भारी.
हां. अरे वा वा, चांगला चांगला बदल केलेला आहे.
हा,
म्हणजे Rama Agrotech कंपनीचं नियोजन तुम्हाला जे व्यवस्थित प्रकारे लावून दिलं होतं त्या प्रकारे तुमच्या परिस्थितीमध्ये आणि प्लॉटमध्येही फरक पडलेला आहे.
हो, फरक पडला, दोन्ही फरक पडला, परिस्थिती फरक पडला.
बरोबर. बरं, बाकीच्या इतर खतांपेक्षा ही औषधं कशी आहे, ती महाग आहे ती का स्वस्त आहे?
आणि
औषधं स्वस्त आहेत आणि शेतकऱ्याला परवडण्यासारखी आहेत.
परवडणार.
हा, रिझल्ट भारी आहेत.
आणि रिझल्ट कसं आहे?
औषध स्वस्त आहेत आणि मस्त आहेत.
मस्त आहे रिझल्ट बी.
रिझल्ट बी भारी आहेत.
आणि सगळ्यात मोठा कलिंगडामध्ये किंवा खरबूज या पिकामध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे डम्पिंग होतो येल.
हा, डम्पिंग.
म्हणजे माल काढायला किंवा हार्वेस्टिंगच्या टायमाला जेव्हा आलेला असतो त्या टायमाला काय होतो, येल सुकाय चालू होतो आणि पानं करप्या वगैरे पडून ते डम्पिंग व्हायचा प्रॉब्लेम होतो.
हा,
त्यामुळे माल काय करतो, सोडून देतो, ते तिथून आपण प्लॉट सोडून देतो. असे बरेचसे शेतकरी आहेत ज्याचा डम्पिंगचा प्रॉब्लेम तुमचाही वाचवलेला होता. गेल्या वर्षी आपण कलिंगडाचा प्लॉट होता, ह्या वर्षी बायोसमृद्धी तुम्हाला जे प्रॉडक्ट दिलं होतं त्याच्यामुळे काय झालं, तुमचं डम्पिंग वाचलं होतं, माल तुमचा मार्केटपर्यंत गेला होता.
वाचवलं होतं गेले. हा. डम्पिंग वाचलं.
त्यामुळे ती मोठी खासियत आहे बायोसमृद्धीची की टोटली झाडामध्ये सदृढपणा ठेवण्याचं कार्य बायोसमृद्धी कडबस्तूर करतं.
मालाला.
जोपर्यंत माल हार्वेस्टिंग होत नाही तोपर्यंत ते झाड कंटिन्युटी ताजेतवान राहण्याचा प्रयत्न करतं. बरं, बाकी अजून काय वाटलं तुम्हाला Rama Agrotech company? बरं, मी जाधव, राहुल जाधव म्हणून तुमच्यापाशी येतो, माझं मार्गदर्शन कसं वाटलं?
आम्हाला एकदम आनंदाचं वाटतंय, कारण का आमची जी सेवा जी चांगली होती, एवढ्या आडरानात येऊन तुम्ही सेवा करता, ह्यात आम्ही समाधानी आहे.
बर. बरोबर. धन्यवाद. तुम्ही तुमची मुलाखत आणि तुमचे जे अभिप्राय आहेत आमच्याबद्दल ते बरं, तुम्हाला जे आम्ही इथं येऊन औषध देतो, बांधावर पोच करतो, ही कशी वाटली तुम्हाला? सुविधा कशी वाटली?
ही आनंदाची सुविधा वाटली आणि त्यामुळं आम्हाला परिस्थितीत बी आमच्या फरक पडला आणि ती आम्हाला माहिती नव्हती, पण तुम्ही माहिती करून दिली, त्यामुळं आम्हाला जे आमच्या परिस्थितीला मोठा आधार झाला आणि माहिती मिळाली आणि मुलाला चांगलं संस्कार मिळालं की बाबा अशा ठिकाणी Rama Agrotechची औषधी मिळते, ती साहेब असा आहे, त्याच्यामुळं आपली प्रगतीला बी मोठी चालना मिळाली.
बर बर. बर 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 बर. ओके ओके, धन्यवाद.
मार्केटमध्ये तुम्ही जी पीक घेऊन जाता त्या पिकाबद्दल काय म्हणजे सांगचाल की बाबा तुम्ही मार्केटला तर नेता येतं कोळाला, मगाशी तुम्ही बोलत होता ते कसं जातं, म्हणजे काय रेटने जातं ह्याच्या?
मार्केटमध्ये एक नंबर क्वालिटीज म्हणून एक नंबर भाव येतो, चांगले चमक येते.
मालाला एक नंबर चकाकी येते, चमक येते मालाला. आणि इतरांपेक्षा जरा 4-5 रुपयांना व्यवस्थित रेट मिळतो. मिरची किंवा कलिंगड असेल ते मालाला व्यवस्थित चकाकी वगैरे येते, चमक येते मालाला,
बर
शायनिंग येते मालाला.
बर. आता सध्या जो हा प्लॉट आहे, हा प्लॉट आपला सेटिंग अवस्थेमध्ये.
हम्म.
आता ही आतापर्यंत नियोजन आहे ते Rama Agrotechवर नियोजन. आता याच्यानंतर आपण जेव्हा परत नंतर मुलाखत घेऊ नंतरच्या पार्ट, त्यावेळेस आपली साईज झालेली असेल, आपल्याला अजून सृष्टी फुगवण्याचे औषध लागणार आहे, ती समृद्धी लागणार आहे अजून एकदा, परत एकदा अजून रिव्हर्स मध्ये सेटिंग करायचं आहे राहिलेल्या मालाचं, आणि शेवट म्हणजे फुगवणीसाठी सृष्टी आपण बोलू.
हम्म.
सृष्टीचा रिझल्ट कसा वाटला?
सृष्टी पण एक नंबर आहे. ज्यावेळेस सृष्टी आपण वापरू, सेटिंग अवस्थेत झालं पूर्ण झाल्यानंतर साईज लगेच पटापटा वाढायला चालू होते आणि मालाला शायनिंग भरपूर भारी येते.
बर बर बर.
मालाला चकाकी शायनिंग दिसते सृष्टीमुळे.
इतर लोकांच्या मार्केटमधल्या मालापेक्षा Rama Agrotechच्या जैविक उत्पन्नावर जे माल मार्केटमध्ये जातो त्याला हमखास 2-4 रुपये इतर मालापेक्षा जास्त मिळतात.
हम्म. जास्त मिळतो.
गेल्या वर्षीचा अनुभव तुम्हाला चांगला
हो हो, अनुभव चांगला आहे.
हा.
आहे?
मार्केटला 5 रुपये जास्त भाव मिळतो आणि माल चकाचक राहतो.
मिळतो, बरोबर. धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल. नेक्स्ट टाइम आपण भेटू, ज्यावेळेस साईज वगैरेच्या गोष्टी होतील त्यावेळेस नेक्स्ट पार्टमध्ये आपण पुढल्या मुलाखतीमध्ये कलिंगड हार्वेस्टिंगच्या टायमाला आपण एक व्हिडिओ घेऊ. त्यानंतर रामकृष्ण.